Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
यायला हा बाबूराव गणपत शिंदे कुठं राहतो? 3 महिन्यापासून हप्ते थकवले, गाडी घ्यायची लायकी नाही तर काला गाडी घेतो का ना? हे ऐक ना.
काय हो?
अरे मी म्हंटल तो बाबूराव गणपत शिंदे कुठं राहतो?
हा बाबे.
हा.
हा, इड राहतो तो.
कुठं?
त्या तिड घर आहे त्याच.
हा जरा काम आहे त्याच्याकडं.
काय काम आहे?
काम आहे.
अहो सांगते असतं ते काय काम आहे?
अरे मी घ्या कर्ज व मर्दा बँकेकडनं आलोय.
हा.
फायनान्स वाला आहे मी. त्यांनी गाडी घेऊन आता 3 महिने झाले, डाऊन पेमेंट तो गाडी घेऊन गेला आमच्या बँकेतून आणि अजून 3 महिने झाले एक हप्ता सुद्धा भरला नाही.
अहो तोच बी करतो ते, तो आमच्याकडून पैसे घेऊन मग गाडीत पेट्रोल टाकतो, माहिती का तुम्हाला काही?
आणि मला काय माहिती होतं, मी दिलं फायनान्स करून. मला काय वाटलं या असं हप्ते थकवणार आहे, नाही तर त्याला कर्जच दिलं ना, तर आता त्याची गाडी ओढून नेतो मी.
जा ओढून नाही ये ना, लय मोकर भिकारी माहिती का तुम्हाला?
हा का?
हा.
आणि त्याची गाडी ओढून नेणार मी आज. मला एवढ्या पावसाचं चिखला पाण्याच्या इकडे तोंड घेऊन यावं लागले. हा, कुठं राहतो तो?
त्या तिकडे राहतो, त्याला तिथं घर दाखवतो.
बर तू इकडे थांब, मी जातो बरोबर. हा चल येऊ का?
हा हा या.
हा बरं. म्हटलं ते गणपत बाबूराव शिंदे कुठं राहता?
इथंच राहता ना, बोला ना काय काम आहे?
अहो काम आहे जरा त्यांच्याकडे.
बोला ना काय काम आहे, त्याचा बाप आहे मी.
अहो ते जरा मी बँकेकडनं आलोय, जरा फायनान्सचं काम आहे त्याच्याकडं.
हा. अरे का फायनान्स नको आम्हाला, काही कर्ज बिर्ज नको भोजाय तुझा.
अहो कर्ज बिर्ज द्यायला नाही आलोय, तुम्ही जे आधी कर्ज घेतलंय ना मी ते घ्यायला आलोय.
ए कोणते कर्ज घेतले?
आता तुम्हाला दाखवू का कर्ज घेतलंय तुम्ही? असं काय बोलू राहिले? मी बँक एम्प्लॉय कंप्लीट करू शकतो मी, तुम्ही व्यवस्थित बोला ना जरा.
ए अरे बँक एम्प्लॉय म्हणजे मी कर्ज घेतले नाही, तुला कोणून कर्ज देऊ पैसे?
आणि हे काय मग तुमच्या पोरांनी हे बघा बरं, 1.5 लाखाची गाडी घेतली, 50,000 डाऊन पेमेंट केलं, 3 महिन्यापासून एक हप्ता भरेल नाही. दिसतंय का तुम्हाला? ऍक्टिवा गाडी गेली दिसते का 5G?
हा ऍक्टिव्ह गाडी आहे.
हा मग मग तुम्ही असं बोलू राहिले, कर्ज देऊनच्या देऊन आमच्या हे करू राहिले रूप.
ए बाबे भाडखाऊ या इकडे बाहेर पटक्यात.
काय बाप्पा, कोण आहे हो तुम्ही?
हे कोण आलंय?
कोण आहे तुम्ही? कर्ज घेतलं, ही गाडी तुम्ही घेतली, गाडी कुठे?
या खुर्ची आण त्यांना, पहिले खुर्ची आण बसू दे त्यांना साहेब.
हा थांबा, खुर्ची आणतो, थांबा.
काय पाणी बिणी ना सांगू.
ऍक्टिवा बिक्टिवा घेतली का? पाणी बिनी नाही मला इकडे काय, मला एक ते बँकेचे हप्ते भरा, नाही तर मी आज गाडी ओढून नाही आलो. गाडी कुठे?
हो थांबा थांबा तुम्ही इकडे बसून बोल बस.
हो बसा बसा.
ए लय खातिरदारी करू नका, आले आले आमच्या उडाले आणि तुम्ही आता बसा बसा करू राहिले.
काय काय झालं मला दाखवायचं का रिटर्न?
काय झालं सांगा आता.
हा त्यांनी 1.5 लाखाची गाडी घेतली, 50,000 डाऊन पेमेंट, गाडी घेऊन गेला आमच्या बँकेकडनं, घ्या कर्ज वा मर्द बँकेकडनं, आणि 3 महिने झाले अजून एक हप्ता भरेल नाही.
हा अहो पण तुम्ही कर्ज द्यायच्या अगोदर त्याच्या बापाला तर विचारायचं ना.
अहो बापाला म्हणजे तो एक माणूस घेऊन आला होता, तर मग तुम्ही नाही दिसले मला, तो तर म्हणा बाप आहे त्याला घेऊन आला होता.
अरे भाड खाऊ कोणाला बाप बनवतो का?
हो नाही हो बाप्पा, नाही हो नाही हो.
मी का मेलो का अजून काय सांग काय
मग आता हे मी 3 महिने झाले त्यांनी काय हप्ता भरेल नाही.
हा
गाडी कुठं लपावली असेल तर मला इज्जतीत सांगा, मी गाडी घ्यायला आलोय.
ऐका ना, मी काय म्हणतो, या बाडखावाला फुकट घेऊन जा आपण तिची गाडी नका नेऊ बरं का, याला घेऊन जा
याला नेऊन काय आम्ही बँकेत ठेवू का? आम्हाला आमचे पैसा हो नका ना हो.
तिकडं मागा भाडकावला इज्जत घालवली पार्टीने.
हा? नाही, मला एक काम करा बा, 3 महिन्याचं डायरेक्ट हप्ते, 3 महिन्याचे हप्ते होते 17,000 आणि त्याच्यावर 8,000 रुपये व्याज पडले.
हा
तुम्हाला ते 8,000 व्याज आणि प्लस 17,000 एवढे अमाऊंट द्या, नाही तर मी गाडी घेऊन चाललो.
8,000 व्याज म्हणजे 25,000 द्यायचे तुम्हाला आता पूर्ण ते काय केलंय?
25,000 द्यायचे. तुम्ही तमाशा बिमाशा घालू नका माझ्यासमोर. त्याला मारलं म्हणजे तुम्हाला काय वाटलं मी निघून जाईन? असं काही नाही. तुम्ही मला माय पैसे द्या आणि मग तुमची ओव्हर ऍक्टिंग मग घरात गेल्यावर करीत बसा.
अहो आता 25,000 द्यायचे तुम्हाला.
25,000 द्यावाच लागेल, नाही तर मला गाडी घेऊन जाण्याशिवाय पर्याय नाही.
हा ए बाबा मला नको सांगू ते 25,000 मी काय देणार नाही तुला.
तुम्ही देव अगर नका देऊ, मला त्याच्याशी काही करायचं नाही. मी तुमची गाडी घेऊन जाणार.
हा त्या गाडीला नाही आणि या भाडखावाला नाही, तू काही सांगू नको तिकडे जाय, मला काय सांगू नको इकडे.
याला तर नाही नेणार, पण मी गाडी नेणार आहे.
हा ए त्यालाच माहिती गाडी बिडी बा आपल्याला नाही माहिती झालं.
गाडी कुठे आहे? गाडी दिसत नाही इकडं. तुम्ही काय मी या हो
ए तू पण आहे ना आजपासून आहे ना घराच्या बाहेर निघ. नको परत. ए तुम्ही जा इकडे. का काय मला नाही माहिती गाडी बिडी.
तुम्ही ना हे 2 मिनिटं, 2 मिनिटं, गाडी कुठे? मला पैसे द्या आणि तुम्ही मला अशी बदतमीजी करायची नाही.
बस ते मी म्हणजे त्याने तो दुसरा आणला होता ना माणूस, तर त्याच्याकडूनच जाय तू.
हा, हात बीत लावायचे काय संबंध आहे तुमचा? हा, अरे अहो, पण मग मला काय तुम्ही त्रास देऊ राहिले? तुम्ही मा पैसे द्या ना, नाही तर मी गाडी घेऊन मग गाडी घ्यायच्या वेळेस तुम्हाला लाज नाही वाटली का?
अरे मी काढून द्या पैसे तुला. अरे गाडी घ्यायला मी होता का?
तुम्हाला मला गाडी द्या, नाही तर पैसे द्या, काहीतरी करा एकदा.
ए राय तिकडे, पैसे बिशे काय भेटणार नाही.
पैसे द्या हो. काला तुम्ही मला हे करू राहिले?
अरे मग सांगितलं ना याला घेऊन जाय, त्या माणसाला सही दिली त्याला, त्याच्याकडे जाय तू.
याला नेऊन काय करू आम्ही?
भाऊ आई आजकालचा आहे ना माझा इतिहास आहे करत होता.
हा
मी आजपर्यंत अंडर पॅन्ट सुद्धा दुकानातून आहे ना उधारीत आणली नाही.
काय?
हा
अहो तुम्ही काय अंडर पॅन्ट इथं सांगता? मी इड फाटेल अंडर पॅन्ट घालू राहिलो.
तवा तवा ते फायनान्स लांबच राहिलं. तू फाटेल घाल नाही तर कशी घाल, मला काय घेणं आहे का त्याच्याशी?
अहो मला बँकेवाल्यांकडनं इथलं डिप्रेशन आहे. मला डायरेक्ट ते बोलले, एक तर पैसे घेऊन ये, नाही तर गाडी घेऊन ये, नाही तर तू डायरेक्ट बँकेतनं तुला डायरेक्ट नोकरीवरनं काढण्यात येईल. मला पैसे द्या, नाही तर गाडी द्या, मला काहीतरी का.
मग सांगितलं ना आता हान गाडी तू पाय इकडे करा का नको हे का.
आपण तुम्ही गाडी कुठं लपून ठेवली का?
अरे मला काय माहिती गाडी कुठे गेली,
नाही नाही नाही, लपून ठेवली. मला गाडी आणून द्या.
त्याला विचार आहे गाडी कुठे.
हा, मग घ्यायच्या आधी जर तुमची लायकीच नाही घ्यायची तर तुम्ही गाडी घ्यायला येता का?
राहिला तू?
हा,
हा मी होतो का घ्यायला?
अहो पण मग गाडी का नेली? तुम्हाला जर 3,000 आणि 4,000 हप्ता भरवायची लायकी नाही तर गाडी घ्यायला का आले आमच्या बँकेत?
गाडी घ्यायला आली म्हणजे तो आला होता तो, तू पाहून घे तिकडे जाय, तू जाय तिकडे, त्याला पाहून घे तू जाय.
हा हा, थांबा, हात नका लावू, 2 मिनिटं.
सांगितलं ना घराबाहेर निघ, चाल चाल तिकडे जायचं, ते पायरीच्या खालीच बघायचं काय काय नाही, निघा तिकडे.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. पोलीस कंप्लेंट करी ना मी,
पोलीस कंप्लेंट करतो टाकू का खुर्ची टाकेल, निघा परत आला तर.
कंप्लेंटच देतो मी आता. पाय हा,
ए राय कंप्लेंट दे तिकडे.
ए बाब्या, गाडीची चावी दे ना मला, गावात जायचंय.
गाडी, अरे गाडीचे पाहुणे घेऊन गेले.
मग अर्ध्या पैसे काय लावेले मग?
हा द्या म्हणजे. हा, गाडी तिकडे लपून ठेवली म्हणजे मी येणार आहे म्हणून. आणि हा हा मला बाकीचं काही सांगू नका.
नाही हो नाही हो ते तुला समजत ना? तुला एका शब्दात समजत ना? या पायरीच्या खाली त्याला घेऊन जाय, तुला सांगितलं ना, या पायरीच्या वर चढू नको तू, चल निघ.
मला बाकीचं काय सांगू नका. का हो, गाडी देवाक लावेल ना?
हा ना, द्याव का लावेल? ओ नाना, द्याव चावी.
काय एक लात टाकू का ना?
द्या हो.
त्याला त्याच्या का माग चावी.
होय हो, चावी आणा.
जरा बाबे चावी धर.
वा वा आता.
अरे पाहुणे घेऊन जायला हो.
नाही नाही, आता मी ऐकूनच घेऊ शकत नाही मी.
अहो, ए भाऊ, तू निघतो का खाली?
नाही ना, मी गाडी घेऊन गेल्याशिवाय पर्याय नाही, मला गाडी द्यावंच लागेल.
ए तुला आईला याची तर
गाडी लावेल ना देवा का?
हा.
आणा चावी. तुम्ही एवढ्या रेषीचे तर चावी आणायची इकडं.
या मी थांब तुला चहा देतो आता राणी.
हा, चावी आणून द्या. मी या गाडी घेऊन जाणार आहे आज. बरं झालं तुम्ही सांगितलं, देवाकडे गाडी लावली, लपून ठेवली का यांनी गाडी? हा.
अहो, तुम्हाला किती सांगेल असे ते.
अरे, काय बोल राहिली?
आईला.
एवढे पैसे तरी लपून ठेवी त्या घरात.
ए धराच्या वाली 25,000 पुरे.
हा,
हा आणि हजार वरती एक्स्ट्रा.
असे फेकू फेकू काय राहिले मेहनतीचे पैसे.
आजपर्यंत इतिहास आहे माझावाला हा. आजपर्यंत कोणी ना घरापर्यंत नाही आले माझ्यावाला. या भाडकावानी इज्जत घालवली पार. आधी म्हणलं असतं तर गाडी विकत घेतली असती.
हा, मग एवढी लायकी होती तर तवाच घ्यायची ना मग कॅश मध्ये.
ए लायकीच्या वाटा कॉलेज करून राहिला तू.
हा, ए, इकडे दे.
ए भाडकाऊ हे तिथं.
हा हा, परत जर अवकाश असेल ना गाडी घ्यायची तर बँकेकडे कर्ज घ्यायला या.
हा. ए तुझी काय अवकाश आहे दाखव का तुला विकत घेऊ का आता?
हा, मला नको विकत घेऊ, गाडीची हप्ते बरं व्यवस्थित. मला 8 पर्यंत यायची गरज नाही पडणार मग.
चाल निघ. ए भाडकाऊ तू पण आहे ना दिसतो नको घरात.
हा हा, सुधरावा पोराला. हा हा, सांभाळायचे वळण लावा.
चल तू पण नाही लय बोलला तू, चल.
जर फायनान्स हप्ते नाही भरू शकत काला गाडी घ्यायला लावता हो. हा, आणि बत्त बित्त मी माझ्या संग नाही करायची, पोलीस कंप्लेंट देऊन टाकीन तुझ्यावर.
ए लय बोलला तू आता काय. अरे रे चाल, पाटील नाही घाबरत कोणाला लय.
हा, पैशाचा मार कोणाला दाखवू राहिली?
तुला पाहिजेय का?
हा, पाहिजे का वय?
या भाडकाऊनी सगळी इज्जत घालवली माझ्या घराण्याची.